akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम हल्ल्याद्वारे भारतात दंगली घडवण्याचा पाकिस्तानचा कट देशानं एकजूट दाखवून उधळून लावला, असं प्रधानमंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. ऑपरेशन महादेवमधून लष्करानं पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा खात्मा केल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची माहिती. पाकिस्तानच्या लष्करी तळावर हल्ला करू नका असं सांगून सरकारनं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दाखवल्याची विरोधी पक्षनेत्यांची टीका. आणि समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. पहलगाममध्ये झालेला हल्ला क्रूरतेची परिसीमा होती. याद्वारे भारतात दंगली घडवण्याचा कट होता. मात्र हा कट देशानं एकजूट दाखवून उधळून लावला, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेला उत्तर देत होते. ही कारवाई करताना सैन्यदलांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं. कुठं, कधी, कशाप्रकारे कारवाई करायची याची मोकळीक सैन्याला दिली होती. भारतानं केलेल्या कारवाईला पाकिस्तान प्रत्युत्तर देऊ शकला नाही, असं ते म्हणाले. देशात निर्मिती झालेल्या शस्त्रास्त्रांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये मोठी भूमिका बजावल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. जगातल्या कोणत्याही देशानं भारताला पाठिंबा दिला नसल्याचा विरोधकांचा आरोप मोडून काढत जगातल्या कोणत्याच देशानं भारताला कारवाई करण्यापासून थांबवलं नाही, असा युक्तिवाद त्यांनी केला. भारताच्या सशस्त्र दलांनी एकीकडे ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना जमीनदोस्त केलं, तर दुसरीकडे लष्कर आणि सशस्त्र दलांनी ऑपरेशन महादेवद्वारे पहलगाममध्ये निरपराध पर्यटकांची हत्या करणाऱ्या दहशतवाद्यांना संपवलं, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज लोकसभेत सांगितलं.
ऑपरेशन महादेव में सुलेमान उर्फ फैजल जट, अफगान और जिब्रान तीन आतंकवादी सेना, सी आर पी एफ और जम्मू कश्मीर पुलिस के संयुक्त अभियान में ऑपरेशन महादेव में मारे गए। मैं सदन को और सदन के माध्यम से पूरे देश को बताना चाहता हूं, जिन्होंने बैसरन घाटी में हमारे प्रवासियों को, नागरिकों को मारा था, ये तीनों आतंकवादी ये थे और तीनों मारे गए।
ऑपरेशन महादेव अंतर्गत काल काश्मीरमध्ये मारले गेलेले तीन दहशतवादी सुलेमान, अफगाण आणि जिब्रान हे लष्कर तय्यबाचे अ श्रेणीचे कमांडर असून पहलगाम हल्ल्यात सामील असल्याचे ठोस पुरावे तपास यंत्रणांकडे असल्याचं त्यांनी सांगितलं. सशस्त्र दलांच्या या कामगिरीवर संपूर्ण देशाला अभिमान आहे, मात्र विरोधी पक्षांना याचा आनंद झालेला नाही, अशी टीका त्यांनी केली. युद्ध का थांबवलं असा प्रश्न विरोधकांनी विचारला, त्यावर युद्धाचे गंभीर परिणाम असतात, असं शहा म्हणाले.
पाकिस्तानच्या लष्करी तळावर हल्ला करू नका असं सांगून सरकारनं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दाखवला, अशी टीका लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेदरम्यान केली. भारत पाकिस्तान यांच्यात युद्धविराम घडवून आणल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एकोणतीस वेळा सांगितलं, असा दावा त्यांनी केला.
मतलब आपने पाकिस्तान को डायरेक्टली अपनी पॉलिटिकल will बता दी कि आपके पास लड़ने की पॉलिटिकल will है ही नहीं, कि आप लड़ना ही नहीं चाहते हो। और ये डिफेंस मिनिस्टर ने कहा है कि हमने, डिफेंस मिनिस्टर यहां हाउस में कह रहे कि हमने पाकिस्तान से जाके कहा हम एस्केलेशन नहीं चाहते हैं, आप रिस्पॉन्ड नहीं कीजिए और हम मिलिट्री टारगेट नहीं मारेंगे।
पाकिस्तानी लष्कर प्रमुखांना अमेरिकेचे अध्यक्ष आमंत्रित करतात, त्याचा निषेध सरकार करत नाही. पाकिस्तानला चीननं मदत केली याचा उल्लेख सरकार करत नाही, असंही राहुल गांधी म्हणाले. पहलगाममध्ये हल्ला का आणि कसा झाला याचं उत्तर मिळालं नाही, अशी टीका CONGRESS च्या खासदार प्रियंका गांधी यांनी केली. शस्त्रसंधीची घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली, यावरून समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी टीका केली. ऑपरेशन सिंदूर ही कारवाई विस्तारासाठी नसून स्वसंरक्षणासाठी होती. देशाचं दहशतवादविरोधी कठोर धोरण यातून दिसलं, असं प्रतिपादन संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी राज्यसभेत केलं. ऑपरेशन सिंदूरविषयी चर्चेला सुरुवात केल्यावर ते बोलत होते. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तिन्ही सेनादल प्रमुखांची बैठक घेऊन निर्णायक कारवाई करण्याचे निर्देश दिले, असं त्यांनी सांगितलं. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला करणाऱ्या तीन दहशतवाद्यांना मारण्यात सुरक्षा दलांना काल यश आलं, असं ते म्हणाले. पहलगाम हल्ला सुरक्षा व्यवस्थेतल्या त्रुटीमुळे झाला, याची जबाबदारी केंद्रीय गृहमंत्र्यांनी घ्यायला हवी, अशी टीका राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केली. सीमेवर चकमक सुरू असताना सीमेजवळच्या गावातले नागरिक मरण पावले, जखमी झाले, त्यांना चकमक सुरू होण्याआधी स्थलांतरित का केलं नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या A I R news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवून उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या अंतर्गत एकंदर एक हजार नऊशे दोन पुरस्कार दिले जाणार आहेत. महिलांवरच्या अत्याचाराची प्रकरणं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम इथं विशेष न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. पिंपरी चिंचवड इथं जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा दोन न्यायालयांची स्थापना करायला मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. तसंच ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी उमेद अभियानाअंतर्गत दहा जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.
फिडे महिला बुद्धिबळ विजेती ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिच्या अभिनंदनाचा प्रस्ताव आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. येत्या काळात व्याघ्र संवर्धनात नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी नवीन धोरण आखलं जाईल. वनाजवळच्या शेतीसाठी अयोग्य जमिनी घेऊन त्यावर ग्रामस्थांसाठी रोजगार निर्मिती करायचं नियोजन सरकार करेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. जागतिक व्याघ्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आज फक्त देशातच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवतो आहे. यामुळे स्थानिकांसाठी रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होत असून त्यातून एक मोठी अर्थव्यवस्था निर्माण झाली आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातल्या महापालिका रुग्णालयांमध्ये प्रतिबंधात्मक उपाय म्हणून महिलांसाठी कर्करोग तपासणीची मोहीम सुरू करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. ठाणे जिल्हा रुग्णालयाचं काम तातडीनं पूर्ण करून ते लवकरात लवकर सुरू करण्याच्या दृष्टीनं कामाला गती द्यावी. रुग्णालयासाठी अद्ययावत यंत्रसामुग्री खरेदी करण्याबरोबर एक हजार अठ्ठ्याहत्तर नवीन पदभरतीची प्रक्रिया देखील सुरू करावी, असे निर्देश त्यांनी आज दिले. MUMBI त मंत्रालयातल्या समिती कक्षात शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बांधकामाचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी विकास विभागाअंतर्गत पूर्ण झालेल्या कामांचा प्रलंबित दायित्व निधी तातडीनं वितरित करावा, त्याबाबतच्या मागणीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर करावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. आदिवासी विकास विभागाच्या विविध प्रलंबित विषयांबाबत अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. परभणी जिल्ह्यातले CONGRESS चे ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी आज त्यांच्या समर्थकांसह भाजपात प्रवेश केला. प्रदेश CONGRESS चे उपाध्यक्ष तथा जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे आपला राजीनामा सादर केला. बुलडाणा जिल्ह्यात सोयाबीनच्या पिकावर मोठ्या प्रमाणात हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं एक लाखाच्या वर हेक्टर जमिनीवरची सोयाबीन आणि पिकं धोक्यात आली आहेत. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त अनेक ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त अनेक ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाम हल्ल्याद्वारे भारतात दंगली घडवण्याचा पाकिस्तानचा कट देशानं एकजूट दाखवून उधळून लावला, असं प्रधानमंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. ऑपरेशन महादेवमधून लष्करानं पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा खात्मा केल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची माहिती. पाकिस्तानच्या लष्करी तळावर हल्ला करू नका असं सांगून सरकारनं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दाखवल्याची विरोधी पक्षनेत्यांची टीका. आणि समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.